जय शिवराय भाऊ. आपल्या ग्रामपंचायतीच्या वार्डामध्ये कुठल्याही प्रकारचं योगदान न देता नेतागिरी करून दिल्लीच्या गप्पा मारणाऱ्या भामट्यांना स्वतःला नेता म्हणून वागण्याचा अधिकार कोणी दिला? आणि शेंड्या गोंड्यांनी ची अशी परिस्थिती झाली आहे आता सध्या की घोडं मेलं ओझ्यानं आणि शिंगरू मेलं येरझाऱ्यानं, अशी परिस्थिती राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याची या ठिकाणी झालेली आहे. ग्रामपंचायत सदस्य जर साधा आपल्या वार्डामध्ये जर कुठलंही काम करू शकत नसेल, सरपंच आपलं काम करू शकत नसेल, जिल्हा परिषद पंचायत समितीचा सदस्य जर काही काम करू शकत नाही, तर यांना स्वतः नेता म्हणून घेण्यासाठी थोडी तरी लाज या ठिकाणी वाटायला पाहिजे. आजकाल ग्रामीण भागामध्ये तुम्ही जाऊन बघा, पावसाळ्याचे दिवस आहे, गावातून पायीसुद्धा आपल्याला चालता येत नाही. अक्षरशः घाणीचे साम्राज्य गाव आणि परिसरामध्ये आपल्याला सगळ्यांना डोळ्यांना ही चित्र दिसायला. अनेक वर्ष सत्ता देऊन सुद्धा यांना हे कामंसुद्धा करता येत नाही किंवा आपल्या नेत्याच्या माध्यमातून हे कामं यांना पूर्ण करून घेता येत नाही. मात्र निवडणूक जवळ आल्यानंतर कडक खादी कपडे घालून मिरवण्याचा अधिकार दिला कोणी तुम्हाला? तर सामान्य जनतेला मी आवाहन करतो की हुशार व्हा आणि अशा भामट्यापासून दूर राहा. नवीन लोकांना राजकारणामध्ये यानंतर संधी द्या आणि आपलं.